जिथं उमेदवारीसाठी पक्षांतर्गत एक गटातटांनी एकमेकाचे गळे आवळले, जिथं एकमेकाच्या गाड्यांना काळं फासलं गेलं, जिथं नेत्यांच्या थोबाडात मारलं गेलं, जिथं नेत्यांच्या गाड्यांचे पाठलाग झाले, मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा एबी फॉर्मचं झेरॉक्स करून डुप्लिकेट लावल्याचा आरोप अमित साटम यांनी भाजपाच्या दुसऱ्या उमेदवारावर केला. त्याच निवडणुकीत असेही वॉर्ड आहेत, एक नाही दोन नाही पासष्ट मतदारसंघ असे की जिथे आतापर्यंत पासष्ट आहे, हे वाढतील सुद्धा, की तिकडे उमेदवारच नाही. भाजपा शिवसेना अजित पवारांच्या राष्ट्रवादी विरोधात लढण्यासाठी चमत्कारच आहे. त्यामुळेच सांगतो, मला घातक वाटतंय आता चमत्कार चमत्कार यातून बाहेर येऊन मी गंभीर धोका दाखवतो शेवटच्या टप्प्यात. मी का असं म्हणालोय की लोकशाही रोखणारं निरोध, असं मी निवड बिनविरोध जी होते तिला का म्हणालोय? जसं निरोध संतती नियमनासाठी वापरलं जायचं, उद्देश चांगला, निरोध म्हणजे कंडोम आज ज्याला म्हणतात, पूर्वी सरकारी होतं ते निरोधच शब्द वापरला जायचा, सर्रास आजही ते कोलगेट सारखं निरोधच लोकांच्या अनेकांच्या डोक्यात असतं ते निरोध. ते जसं संतती नियमनासाठी वापरतात, संतती रोखतात, जसं ते अर्थात एक आणखी एक उपयोग असतो त्यांचा की गुप्तरोग जे एच आय व्ही लैंगिक आजार त्या रोखण्याच्या कामात महत्वाची भूमिका बजावतात ते निरोध. आणि हे आता बिनविरोध, इकडे मात्र नकारात्मक आहे, लोकशाही रोखणारे का म्हणतोय मी, लक्षात ठेवा, हे लोकशाही रोखणारे निरोध आहेत. ही बिनविरोध निवड म्हणजे त्याचं कारण असं आहे. लोकशाहीत काय असतं? अहो, मतदारांना निवडीचा अधिकार कधी मिळेल? जेव्हा एका मतदारसंघात किमान दोन तर उमेदवार पाहिजे एकमेकांविरोधात. इथं एकच म्हणजे आधीच फिक्स. असं घडलंच कसं? जिथं एकमेकांचे गळे आवळले जात होते तिकडे असं घडलंच कसं? याच प्रश्नावर तुम्ही विचार करा आणि सांगा, हे लोकशाही रोखणारे नाहीत का हो? ही बिनविरोध निवड ही लोकशाहीसाठी लोकशाही रोखणारे निरोधच ठरत नाहीयेत का? तुम्हीच गंभीरतेने विचार करा. काही प्रतिक्रिया आल्यात. संदीप कांबळे म्हणतात बिनविरोध निवडणं म्हणजे लोकशाहीची हत्या आहे. तेच मी सांगतोय, भ्रूण हत्या आहे. बरोबर आहे तुमचं म्हणणं संदीपजी. मोहन घाग म्हणतात हे सर्व ही सर्व संगनमताना आहे, पैसे बोलतात आहे, बिनविरोधात आहे, फक्त पैसा नाही दहशत सुद्धा काही ठिकाणी कोटी कोटीचे व्यवहार झाले असे सुद्धा आरोप होतात आहे काही ठिकाणी. सुरेश मांडवकर म्हणतात आहे उद्धव साहेब हे सगळे देशद्रोही आहेत असं ते म्हणतात. ज्ञानदेव पवार म्हणतात देवाणघेवाण दहशत यामुळेच हे घडतंय.
संदीप कांबळे म्हणतात आपल्या सर्व समूहात व्हिडिओ शेअर करा असं त्यांनी, धन्यवाद संदीपजी. आशुतोष म्हणतात धमकी देण्याचे काम चालू आहे, बरोबर आहे. अनेक ठिकाणी तसे आरोप झाले आहेत. अगदी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर सुद्धा तसा आरोप झालेला आहे. हे जे एकामागोमाग एक आरोप होतात आहे, दहशतीचा आरोप, पैशाच्या देवाणघेवाणीचा आरोप, गंभीरतेने घेतले पाहिजे. एक चांगलं मला फक्त कळलं ते जाता आता तुम्हाला सांगतो. या आपल्या प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया, धन्यवाद या सर्वांना. खरोखरच या प्रतिक्रिया खूप महत्वाच्या असतात. शेवटी सक्रिय सहभाग पाहिजे. मुक्तपीठ आहे, मुक्त माध्यम आहे. जाता जाता एक माहिती जी मिळाली ती सांगतो, मात्र सकारात्मक असली तरी फार आशादायी नाहीये ती. सुरेश काकन आपल्या राज्याच्या निवडणूक आयोगाचे सचिव, त्यांनी असं म्हटलंय, पत्रकारांना सांगितलंय की जिथं जिथं बिनविरोध निवड झाली आहे, आता पासष्ट हा आकडा वाढलाही असेल आतापर्यंत, त्या सर्व ठिकाणी ज्यांनी ज्यांनी अर्ज मागे घेतले उमेदवारी, त्यांच्याशी निवडणूक आयोग संवाद साधणार, माहिती घेणार की दहशतीखाली किंवा अन्य कोणत्या दडपणाखाली तर तुम्ही अर्ज मागे घेतलेला नाही. हे होईल. फक्त एकच अपेक्षा आहे की दहशत मुक्त वातावरणात ते होईल का, लालच मुक्त वातावरणात ते होईल का, नाहीतर फक्त सोपस्कार पार पाडले गेले असं होऊ नये, हीच राज्य निवडणूक आयोगाकडून अपेक्षा. अर्थात काय सांगायचं.